आम्हाला जायचं होतं घाटावर, आपल्या मुन्नाचा दहावा आहे. घाटावर जिथं दफन केलं ना त्याला तिथं आपल्याला जवळपास दहा वाजता दहा अकरा जायचं होतं. निवद दाखवायला आम्ही आणि वासर पण आत घेऊन आज गाडी टाकली. आता आहे घरी जाते मी तर आपण मागून आता मग. हो जवळपास आता ना साडेनऊ वाजल्यात. जस्ट मी आता आहे ना थोडा अर्धा साधी ना टक्कल करून आलो. आणि जरा ना शेविंग पण केली जरा पूर्ण. बऱ्याच दिवसानंतर आहे ना, बऱ्याच वर्षानंतर मी क्लिनिंग अशी शेव केली असेल. आता आपला मुन्ना वारल्यानंतर पहिली केस काढल्यात अशी. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आता साधारण आहे ना एक दोन वाजलेत. आम्हाला जायचं होतं घाटावर, आपल्या मुन्नाचा दहावा आहे. घाटावर जिथं दफन केलं ना त्याला तिथं आपल्याला जवळपास दहा वाजता दहा अकरा जायचं होतं. रात्री आम्ही ना इथं दोन वाजेपर्यंत आहे बॅनर लावित होतो, त्याच्यामुळं लय टाईम झाला राव, कोणाच उठलं नाही. मग आता दीड वाजलेत, दोन वाजता आपल्याला नाही घाटावर त्याच्यावर पोर येतात आणि आपल्याला ना त्याचा निवड बिवड सगळं बनवलेलं आहे मुन्नाचं. आता गाडी आणायची आपल्या पाहुण्याची गाडी घ्यायची सांगोटी फाट्यावरून आणि मग आपल्याला दोघांना भरायचं. हे दोघांना पण आपल्याला त्या घाटावर न्यायचं डायरेक्ट. सकाळी आलो मी सहा वाजता, त्यांना खायला वेळा टाकून गेलो होतो, आत्ताच उठलोय मी पण. ही मका आहे ना जरा व्यवस्थित आहे ना, कोरडी बीट पडली जरा, त्यामुळे खात नाही एवढा व्यवस्थित. हिरवी मकाच लागते याला. लक्ष्मीने खाल्ली चांगली. सर लक्ष्मी हे ओपन केलं वाळतच नाही ना तर आता हे वाळा अजून वेळ लागेल राव, टाकीत पाणी पण नाही. अरे मोटर झाली खराब आपली, त्याच्यामुळे प्रॉब्लेम झाला राव. टाकी भरायची ती, याला पण पाणी मारायचे. आणि गाडी आणली आपली, त्या गाडीत भरून न्यायची आपल्याला तिघ जण. अरे पहिली गोडी काढतायत, पुढे जा पुढे जा, पहिली गोडी काढ बघ. दोघ जण भरली या गाडीत व्यवस्थित, दोघांना गाडी एकदम ओके. जाऊ दे रे. आता आपल्याला घाटात जायचे बाकी पोरासाठी बैल आपलं लक्ष्मी आणि खुन्नस भरून गेली, निघून गेली. संतोष शेट मी ताट घेऊन चाललोय, त्याला आहे ना आपल्याला निवद दाखवायचा आहे. हळद कुंकू आणि हे घेतले, काडीपेटी अगरबत्ती हे घेतल्या, फक्त हार राहिला, हार आणि फुलं ते शाना गेलाय गावात. बाकी आम्ही घेऊन चाललोय सगळं. आता आहे ना त्याची आपल्या फक्त निवड ठेवायचा, हार फुल टाकायचं ठेवायचं आणि या दोघांना दर्शनाला ने चालवलंय आम्ही. तर बाकी सगळी पोरं घाटात येते आता.
आता दारू आहे आम्ही आता वाजता तिकडे उतरवते ते बोर. ते झाड आहे वाळूनच गेलं रे. एक लावकडी फक्त जाऊ दे.
शॅम्पू पाहिजे का? ए प्रणय चल पटकन, खूपच उशीर झाला.
स निवड दाखवायला आम्ही आणि वासर पण आत घेऊन आज गाडी टाकली. आता काय घरी जाते नाही तर आपण मागून आता भाऊ. आज बराबर दहा दिवस आहे. आता टक्कल करायला लागेल परत, नावीला पकडायला लागेल, टक्कल करू मग. सावका जावा रे. झाड आहे ना वाळलं राव.
वाळलंय ते.
मीठ टाकलं होतं ना आपण,
हा मग
ते मिठामुळेच वाळलं.
मिठामुळेच वाळलं.
थोड्या दिवसानंतर आहे ना परत एक चांगलं मोठं झाड लावतो वाडाचंच, आणि त्याला जाळी पण लावू चांगली. अडचण नाही येणार. पावसात चांगलं वाढन ते.
हम्म.
तो जवळपास आता आहे ना एक सहा वाजलेत. घाटातून येताना ना रितेशच्या आहे ना को रितेशने कुट्टी पाडली होती, त्या गोट्यावरून कुट्टी आणली खाली टाकली. तर आम्ही सगळ्यांना तिघांना टाकून दिली. ते मागलं शेण झाडून घेतलं आणि ते मागली नेट लावून घेतली. घाटात लय वेळ लागला. मुळात आहे ना आम्ही उशिरा निघलो होतो इथून, तीन वाजता निघलो असतो साधारण, तीन साडेतीनला. सगळं त्याचं निवेद वगैरे ठेवला आणि गाडा इथं आलो मग कुट्टी बिट्टी घेऊन. आता काम झालं सगळं. अजूनही नाही आला, दोन दिवस लागतील वाळायला चांगलं. पहिले ना पाणी भरायचे राव, पण मोटर खराब झाली त्या ते रानात जाऊन चेक करा पाहिजे, नाहीतर पाण्याची लागवड होणार आहे. पाणी जसं पेत नाही आता बरं का, आम्हाला गरज पण नाही पाण्याची. एक बारली दोन दोन पेतात फक्त, ते पण एकच टाईम फक्त यायला लागतं आम्हाला दोन तीन बारल्या पाणी मारायला. हे वल्लंय ना बिताड पुढलं, दावण वल्ली आहे त्याच्यामुळं अदरवाईज काहीच गरज नाही पाण्याची. कळत आपल्या मुन्नाचा बॅनर लावलाय. ह्यो आहे ना कानेवाडीचा शेवटचा घाट आहे, नाही नाही सॉरी, हे ना वाकीचा घाट आहे आणि हे कानेवाडी शेवटचा मुन्नाचा, आणि त्या खुन्नाचा फोटो आहे आपला बारीकपणीचा. हो इथं आता एवढा मोठा आलाय.
चल चल. हा?
Two thousand years later.
हो, जवळपास आता ना साडेनऊ वाजल्यात. जस्ट मी आता आहे ना थोडा अर्धा साधी ना टक्कल करून आलो. आणि ना शेविंग पण केली जरा पूर्ण. बऱ्याच दिवसानंतर आहे ना, बऱ्याच वर्षानंतर मी क्लिनिंग अशी शेव केली असेल. आता आपला मुन्न वारल्यानंतर पहिली केस काढल्यात अशी. गोट्यात आलो, कोणच नाही आहे. थोडं बाहेर काम होतं, पण आता उद्यापासून करता येईल. आज नेमका रविवार आहे, उद्यापासून आपली दुसरी कामं करायची आहेत आपल्याला पटपट. आपलं नवीन एक आम्ही आहे ना व्यवसायाला सुरुवात करणार आहे. नाही आपला आमचा भाचा आहे आणि मी आहे. थोडं त्याचे अपडेट आपण नंतर देऊ तुम्हाला, आम्ही काय करणार नक्की त्या संदर्भात आपण एक पूर्ण व्यवस्थित ब्लॉग बनवू नाही का. आपलं डेली तसं पण त्यात पण तुम्हाला दाखवत राहीन की आपण कुठं काय करणार आहे. कारण बैलगाडा पाळवायचं म्हणलं त्यात थोडं उत्पन्नाचं साधन पाहिजे, त्याशिवाय नाद नाही होणार. कारण खर्चिक गोष्ट आहे सगळी आणि त्याशिवाय होऊ शकत नाही काय तसं बघितलं तर. कारण आमचा महिन्याचा खर्च दहा दहा हजार रुपये, आपला मुन्ना होता आणि त्याचा पाच हजार होता, म्हणजे तिघांना पंधरा हजार रुपये लागायचे आपल्या महिन्याला. म्हणजे इथं आलो ना राव, हे वाईट फोटो भेटलेला वाईट वाटतं येड्या. आपला एक नंबर मधला गेला रे. हे खुन्नाचा फोटो हा नाही आवडत राव मला, बारीकपणीचा हा मोठ्यापणीचा टाका टाका पाहते पोरांची चॉईस ही. यांनी मकाच खाल्ली नाही. ही मका आहे ना नेमकी एवढी हिरवी नाही रे, त्याच्यामुळे नीट नाही खात. ही निडा खाली टाकून दिली आणि अशी घाण करती. हे दावण बारीक आहे ना त्याच्यामुळं. नंतर मोठ्या दावण एकदा आली ना तिला काहीच करता येत नाही मग, पाडापाडीन काय नाही काय नाही.